जय शिवराय मित्रांनो, आजच्या दिवसातला आपला दुसरा ट्रेक
सगळं हे चालू झालं, vlogger सगळे झाले त्यांना.
किल्ले आड. आपण वरच्या साईडला बघू शकता, तो आहे किल्ले आड. वातावरण एकदम थंडावा आहे, त्यामुळे जास्त थकवा जाणवणार नाही अशी अपेक्षा वाटते.
हा मग दोन्ही.
आड हा किल्ला nashik जिल्ह्यातील सिन्नरमध्ये गिरिदुर्ग प्रकारचा एक किल्ला असून मध्यम श्रेणीचा किल्ला आहे. या किल्ल्याची उंची साधारणतः 4050 फूट इतकी आहे. nashik जिल्ह्यातील सिन्नर ही यादवांची पहिली राजधानी होती. त्यामुळे सिन्नरजवळ आड, डुबेरगड या किल्ल्यांची निर्मिती झाली असावी. सिन्नर या एकेकाळच्या राजधानीकडे येणाऱ्या मार्गांवर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्यांचा उपयोग होत असावा. आड किल्ल्यावरून एका बाजूला डुबेरगड, सिन्नर व दुसऱ्या बाजूला आड, पट्टा आणि औंधा या पर्वतांची प्रदेश दिसतो. आड किल्ला दक्षिणोत्तर पसरलेला आहे. दक्षिण बाजूला किल्ल्याच्या डोंगराजवळ एक छोटा डोंगर आहे. आडवाडीतून आड किल्ल्याकडे जाणाऱ्या वाटेवर मातीचे धरण आहे. या धरणाच्या बाजूने शेतातून वाट किल्ल्याच्या पायथ्याच्या हनुमान मंदिरापर्यंत जाते. या कौलारू हनुमान मंदिरात हनुमानची मूर्ती, पिंड आणि 2 विरगळ आहेत. हनुमान मंदिर किल्ल्याच्या उत्तर टोकाच्या पायथ्याशी आहे. आजची लीडर आहे आमची खुशी. खुशीने लिडरशिप घेतलेली आहे आणि ती आम्हाला सर्वांना वरती गडावर घेऊन चालली आहे.
तिच्या मागे आहेत वयस्कर काका.
तिच्या मागे वयस्कर काका विनय काका आणि विनय काकांच्या मागे हनुमान मंदिरापासून एक पायवाट किल्ल्याच्या डोंगराच्या मध्यभागातून डोंगराच्या पाऊण उंचीवर असलेल्या कातळातील गुहेपाशी जाते. हनुमान मंदिरापासून गुहेपर्यंत पोहोचण्यास 10 मिनिटे लागतात. या ठिकाणी नैसर्गिक गुहा आहे. गुहेत एक बाग आणि गुहेच्या बाहेर पाण्याचे टाके कोरलेले आहे. ते टाके सध्या कोरडेच आहे. गुहेत आडूबाईचे ठाण आहे. येथे काही नव्या जुन्या मूर्ती आहेत. गुहेत थोडा वेळ आराम करून किल्ल्याच्या उत्तरेकडील डोंगरधारेकडे चालायला सुरुवात करावी.
खुशी
5 मिनिटात आपण डोंगरधारेवर पोहोचतो.
आलो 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 आलो.
परंतु मित्रांनो, आपण आडवाडीच्या थोडे पुढे येऊन महानुभाव आश्रम आहे. त्या महानुभाव आश्रमापासून एक पायवाट थेट वरती गडाकडे येते. आपण त्या रस्त्याने आलो आहोत.
मित्रांनो, आपण हे खाली बघू शकत असाल तर हे आहे महानुभाव आश्रम आणि त्याच्या पुढे आपण गाडी पार्क केलेली आहे. तिथून मित्रांनो आपण चालत आलेलो आहोत. पुढे एक पाण्याची टाकी लागते. त्या पाण्याच्या टाकीपासून सरळ मळलेली वाट वरती गडाकडे येते. संपूर्ण वाट ही मळलेली आहे. तुम्ही बघत असाल इथे तुम्हाला वाट ही मळलेली दिसेल. ही अशी संपूर्ण वाट ही मळलेली आहे. एक अर्ध्या तासातच आपण ह्या खिंडीमध्ये येऊन पोचतो. इथे या जुन्या पायऱ्या वाटतात, पाण्याचे टाके,
फक्त आपलं मंदिर हनुमान मंदिर आहे ना, ते नाही होणार. तू उडी दाखवशी, उडी दाखव तिकडे बघू.
काका का फोटो
हनुमान टाके, आपलं
हनुमान टाके.
पाण्याचे टाके.
यार याला आवरा रे रजनी. याला ढकलू का पाण्यात?
पैसाटलाय.
त्याला पाण्यात ढकलू.
हळू, हे वाड्याचे अवशेष वाटतात. चल ये खुशी. जायचंय तिकडे पाण्याच्या टाक्याकडे. टाक्याचा. मित्रांनो, इथे आपण बघू शकता अजून 2 पाण्याच्या टाके आहेत. हा एक टाकं, हे एक टाकं, 3 आहेत. चौथं कुठं दिसलं? हा 5 आहेत, 5 पाण्याचे टाके आहेत. नाही, विरगळ आहे हे, विरगळ आहे, विरगळ. मित्रांनो, आपण आता आड किल्ल्यावर आहोत. तर आड किल्ल्यावर ना ही जी समोरची रेंज दिसते, तर आपल्याला विनय सर सांगतील की नेमकी कोणती कोणती रेंज आहे ती.
एकूण 5 किल्ले आहेत. ऑलरेडी आपण डुबेर करून आलो, तो डुबेर त्या साईडला आहे उत्तरेकडे. आपण आडवर आहोत, 2 राहिले 3. समोर जो दिसतोय आडवा पट्टा तो आहे पट्टागड, सॉरी हा आहे पट्टागड. हा पट्टा जो आहे, हा पट्टा जो विस्तृत पठारावर जो आहे तो पट्टा, त्याच्या मध्ये आहे तो बिष्टा, आणि तो त्या साईडला आहे डोंगर सारखा उंच जिथे पावनखिंड दिसेल तुम्हाला, तो आहे बितन. तर बितन, बिष्टा, पट्टा, आड आणि डुबेर अशी 5 किल्ल्यांची साखळी तुम्ही साधारण 2 ते 3 दिवसात करू शकता. Thank you.
जय शिवराय मित्रांनो. अशा प्रकारे आपला आजच्या दिवसातला दुसरा किल्ला सर झालेला आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात नवीन अजून एका किल्ल्यावर. धन्यवाद.